सोलापूर लोकसभा निवडणुकीतील अपयश पदाधिकाऱ्यांनी विसरून जावं, जनतेत मिसळून त्यांची कामं करावीत आणि लोकसभेतील पराभवाचा वचपा काढावा. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी पदाधिकाऱ्यांनी सज्ज राहावं असे आवाहन दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे प्रभारी खासदार धनंजय महाडिक यांनी केलंय. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघाची आढावा बैठक खासदार महाडिक यांच्या अध्यक्षतेखाली नेहरू नगर येथे पार पडली. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी आमदार सुभाष देशमुख यांची प्रमुख उपस्थिती होती. व्यासपीठावर शहराध्यक्ष नरेंद्र काळे, हणमंत कुलकर्णी, राम जाधव, अर्जुन जाधव, आनंद बिराजदार आदींची उपस्थिती होती. प्रारंभी खासदार धनंजय महाडिक यांनी विधानसभा मतदारसंघातील सर्व पदाधिकाऱ्यांची मते जाणून घेतली. त्यानंतर आगामी निवडणुकीची रणनीती काय असेल यासंबंधी मार्गदर्शन करताना राज्य सरकारने लाडकी बहीण, लाडका भाऊ यासह अनेक हिताच्या योजना सुरू केल्या आहेत. त्याची माहिती तळागाळापर्यंत पोहोचवावी. खास करून महिला पदाधिकाऱ्यांनी लाडकी बहीण योजनेचा जास्तीत जास्त प्रचार करावा असंही खासदार महाडिक यांनी शेवटी म्हटलं.